नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, Samaka Ayurved हेल्थ सेंटर इथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. Samaka Ayurved येथील धन्वंतरी वेलनेस सेंटर येथे दिनांक बावीस डिसेंबर रोजी रविवारी मा शारदा जयंतीनिमित्त भव्य रोगनिदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे. महिलांसाठी हे शिबिर विशेष करून राहणार आहेत. या शिबिरामध्ये महिलांचे सर्व विकार, त्याचप्रमाणे उच्च रक्तदाब, मधुमेह, thyroid, hormonal imbalance, P C O D, P C O S सर्व विकारांवर तज्ज्ञ महिला डॉक्टरांकडून तपासणी करण्यात येणार आहे. हे शिबिर पूर्णतः निशुल्क राहील. शिबिराकरिता नोंदणीसाठी nine four zero four two eight nine eight five eight या नंबरवर आपण संपर्क करावा. हे शिबिर यवतमाळ येथील Samaka Ayurved Panchakarma centre, Godhani bypass, Yavatmal येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. शिबिराची वेळ ही सकाळी नऊ ते बारा या दरम्यान ठेवण्यात आलेली आहे. तरी सर्व महिलांना, भगिनींना नम्र विनंती की या शिबिराचा आपण लाभ घ्यावा. नमस्कार.